नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण राजगिरा या तृणधान्याविषयी माहिती पाहणार आहोत. राजगिरा हा साधारणपणे उपवासासाठीच जास्त उपयोगात आणला जातो, परंतु हिरवी राजगिरा खाणं किती फायदेशीर आहे हे आज आपण बघू. राजगिऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मॅग्नेशियम, कॅल्शियम, सेलेनियम, प्रोटीन, लोह यासारखे अनेक पोषक तत्व आहेत. राजगिरा हा पित्तनाशक आहे, त्वचेच्या रोगासंबंधी उपयोगी आहे, ग्लुटेन फ्री आहे, मूत्रमार्गाच्या समस्यांवर राजगिरा उत्तम आहे, लोह भरपूर असल्याने ॲनिमियावर उपयोगी आहे, अँटीऑक्सिडंट आहे, इन्फेक्शन कमी करते. राजगिरा पोटाच्या समस्या दूर करते, बद्धकोष्ठतेचा आराम मिळतो, कोलेस्ट्रॉल कमी करते, खराब प्रकारची चरबी कमी करते. राजगिरा हा इतका पोषक खजिना आहे की फक्त उपवासाच्या दरम्यानच न खाता एरवीही त्याचा उपयोग आपण करावा, खाल्ला जावा. राजगिऱ्याचे खूप पदार्थ बनवता येतात. आपण सोप्या पद्धतीने राजगिरा खाऊ म्हणजे तो आपल्या खाण्यात येईल. आपण भाकरी करताना 2-3 चमचे राजगिरा पीठ त्या भाकरीत मिसळूनही आपल्याला भाकरी करता येते, पुऱ्या करता येतात, थालपीठ तयार करता येते, चिक्की, लाह्या, लाडू, शिरा, खीर तयार करता येते. नुसत्या राजगिऱ्याच्या भाकरीसुद्धा करता येतात, परंतु आपण त्या दररोज खाऊ शकत नाहीत, त्यामुळे हे पीठ मिसळून तुम्ही खाऊ शकता. इडली, डोसा, स्मूदी बनवत असाल तर त्यामध्येही तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाचा उपयोग करू शकता. राजगिऱ्याच्या पानांची भाजी बनवता येते, त्याला श्रावणी माठ असेही म्हटले जाते. राम दाना या नावानेही राजगिरा ओळखला जातो. या पौष्टिक राजगिरा आपल्या आहारात नक्कीच समावेश असायला हवा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.